Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, परिस्थितीला पाहून लगेचच हार मानू नका. परिस्थितीला पाहून, तुमच्या अडचणींना पाहून जितके तुम्ही कमजोर बनता, लाचार बनता, तेवढा त्या परिस्थितीचा तुम्हाला जास्त त्रास होत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मनात नेहमी आशेचा दिवा तेवत ठेवा. परिस्थिती एक ना एक दिवस नक्कीच बदलणार या सकारात्मक विचाराने जीवन जगत राहा. रोजचा दिवस घालवत राहा, मग त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. बाळांनो, तुमच्या जीवाभावाच्या माणसांना वेळ द्या. फक्त पैशाच्या मागेच धावू नका. फक्त तुमच्या स्वतःच्याच सुखाचा विचार कधीच करू नका. तुमची जीवाभावाची माणसे तुमच्याकडे आशेने पाहत असतात, तुमच्या प्रेमाला तरसत असतात, तुमच्या एका कौतुकाच्या वाक्यासाठी तरसत असतात, हे लक्षात ठेवा. नात्यांपेक्षा पैशाला जास्त महत्त्व द्याल तर एक दिवस एकटे पडाल. जी व्यक्ती तुमचा राग, तुमची चिडचिड सर्व काही सहन करूनही तुमची नेहमी साथ देत असते, अशा व्यक्तीपेक्षा जास्त प्रेम तुम्हाला कोणीही करू शकणार नाही. त्यामुळे अशा व्यक्तींना जपा, कारण अशा व्यक्ती आयुष्यात असणे हे देखील भाग्याची गोष्ट असते.
काही लोकांना आयुष्यातून बाजूला करणे, त्यांना दूर करणे हे खूप गरजेचे असते, कारण अशा व्यक्ती या तुम्हाला कोठेही सुखाने राहण्यासाठी देखील जागा ठेवत नसतात. तुमचे आयुष्य हे पूर्णपणे नासवून टाकत असतात. त्यामुळे अशा व्यक्तींना आयुष्यात ठेवणे म्हणजे स्वतःचे आयुष्य नासवण्यासारखे असते. जास्त ओझे घेऊन चालणारे हे एक दिवस त्या ओझ्याखाली डुबून जात असतात. त्यामुळे मतलबी लोकांना तुमच्या जीवनातून नाही तर तुमच्या मनातून सुद्धा, तुमच्या विचारातून सुद्धा दूर काढून फेकण्यातच खरा शहाणपणा असतो. स्वामी म्हणतात, आज जर तुम्ही कोणाला फसवाल तर लक्षात ठेवा, एक दिवस तुम्हाला कोणीतरी येऊन फसवेल हे निश्चित आहे. त्यामुळे कधीच कोणालाही फसवू नका. कर्माच्या चक्राला कधीच विसरू नका. या जगाला खोटे बोलणारेच आवडत असतात, कारण खरे हे सर्वांना टोचत असते. काळजीपोटी जरी तुम्ही कोणालाही किंवा तुमच्या माणसांनाही काही सत्य परिस्थिती तुम्ही जर सांगितली, त्यांची चूक जरी तुम्ही दाखवून दिली, तर त्यांच्याविषयीचे ते सत्य ऐकल्यावर तुमचेच जवळचे तुमच्यावर नाराज होतात, कारण सत्य हे कटू असते. ते पचवण्याची ताकद सर्वांकडेच नसते. सर्वांना दोष उणीवा ह्या ऐकायच्या नसतात. सर्वांना फक्त कौतुक ऐकण्याची सवय लागलेली आहे. त्यामुळे सत्य हे त्यांना त्रासदायक ठरते. कधीच तुमच्या घरातील वाद हे दुसऱ्यांना सांगू नका. तुमच्या समोर जरी तुमची सांत्वना करत असले तरी तुमची पाठ फिरताच ते तुमच्यावर हसत असतात, तुमच्याच उणीवा काढत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या घरातील प्रश्न हे तुमच्या घरातील व्यक्तींना एकत्र बसून शांत पद्धतीने काय अडचण आहे, कोणती समस्या आहे हे पहा आणि शांततेने समजूतदारपणाने त्या प्रश्नावर मार्ग काढा. कोणतीही गोष्ट ही भांडून मोठमोठ्याने बोलून कधी सुटत नसते. शांततेने, समजूतदारपणाने आणि थंड डोक्यानेच मार्ग हा मिळत असतो, हे लक्षात ठेवा.
स्वामी म्हणतात, तुमचे विचार जर चांगले असतील तर तुम्हाला सर्व काही चांगलेच दिसू लागेल. वाईट गोष्टीत देखील तुम्ही आनंदी राहाल, समाधानी राहाल. मग तुमचे लक्ष कोणत्याही कमतरतेकडे जाणार नाही. तुमचे शरीर सुंदर असो किंवा नसो, पण तुमचे शब्द मात्र सुंदर हे असायलाच हवेत. तुमचे मन हे सुंदर असायला हवे. मनाची सुंदरता ही खूप महत्त्वाची असते. शरीराची सुंदरता ही कायमस्वरूपी नसते. वयानुसार, वेळेनुसार ती कमी कमी होत असते, पण मनाची सुंदरता ही नेहमी कायमस्वरूपी असते. उलट तिची वाढच होत असते. तुम्ही ज्यावेळेस तुमच्या स्वतःवर, तुमच्या रूपावर प्रेम करायला लागाल तेव्हा तुमच्या मनात जो न्यूनगंडपणा आलेला आहे तो दूर होऊन जाईल. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःवर प्रेम करू लागाल, विश्वास ठेवू लागाल, तेव्हाच इतरही तुमच्यावर प्रेम करतील, तुमच्यावर विश्वास ठेवतील, हे लक्षात ठेवा. नेहमी तुमचे शब्द हे चांगले, सौम्य, मऊ आणि प्रेमळच ठेवा. शब्द हे शस्त्राचे देखील काम करते आणि औषधाचे देखील काम करत असते. खूप मोठ्यातील मोठ्या वाद देखील तुमच्या सुंदर शब्दांनी मिटत असतो आणि तुमचे कठोर शब्दांमुळे मोठमोठे वाद देखील निर्माण होत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे शब्द हे जपून वापरा. तुमच्या शब्दांमुळे कोणाचे तरी मन दुखावण्यापेक्षा तुमच्या शब्दांमुळे कोणाला तरी आधार मिळेल, सुख समाधान मिळेल असे वागा. कारण लोक चेहरा विसरतात, पण बोललेले शब्द हे कधीच विसरत नाहीत. तुमच्या स्वतःची एक अशी ओळख तुम्ही बनवा. तुमच्या आळशीपणाला आजपासूनच दूर करा, कारण उद्या हा कधी उजडत नसतो. त्यामुळे जे काही करायचे आहे ते आज आणि आत्तापासूनच करा. तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात चांगले बदल हे घडवू शकता. उद्यावर कोणतीच गोष्ट ढकलू नका, कारण तुमचा आळस हा हळूहळू तुम्हाला उद्ध्वस्त करत असतो, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला यशाच्या दरबारात जर पोहोचायचे असेल तर तुम्हाला कष्टाच्या किल्लीला तर फिरवावेच लागेल, मगच तो यशाचा दरबार तुमच्यासाठी खुला होणार आहे.
करा करा, खूप मेहनत करा, खूप कष्ट करा. जो मनापासून प्रामाणिकपणे मेहनत करतो त्याला यश हे नक्कीच मिळते. विश्वास ठेवा, प्रामाणिकपणे मेहनत करा, नेहमी तुमचे कर्म चांगले करा, मग तुमचे सुद्धा सर्व चांगलेच होणार. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. काळजी करू नका, सगळे चांगले. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.